आज दुपारीच पावसाने हजेरी लावली आणि आमचं सगळं काम विस्कटून टाकलं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी ब्लॉग मध्ये. सकाळी उठल्याबरोबर मम्मीला मिठी मारायची, कारण जोपर्यंत गावाला आहे तोपर्यंत हे सुख भेटतंय, नाही तर एकदा शहरात गेल्यावर काय एका मिठीसाठी सुद्धा तरसावं लागत आहे. बाहेर आलो तर अण्णांचा इकडे फोन चालू होता, म्हणलं उगाच डिस्टर्ब करायला नको बाबा. फिरत फिरत बाहेर आलो तर हे म्हणतंय, आला बा रिकाम टेकड्या, मोबाईल घेतोय, नुसतंच व्हिडिओ काढत बसतंय, काम ना धंदा आणि हरे गोविंदा. फिरता फिरता जरा सीताफळ दिसले, घेतले तोडून. अण्णा म्हणले, शाबास रे पठ्ठ्या, लय मोठं काम केलं. आज तर स्पेशल काय काम नव्हतं म्हणून सगळं निवांत मध्ये चालू होतं, पण निवांत मध्ये करता करताच आमच्याकडून चहा बी सांडतो. एखादं काम करायला गेलोय आणि नीट झालंय असं कधी झालंच नाही. परत आजीबाई यायच्या आधी नामोनिशान मिठाना पडताय, नाही तर आजीबाईचं तुंतुन चालू होतंय. सकाळी आणले सीताफळ, दुपारपर्यंत पिकले. म्हणलं आता निवांत बसून खाऊया. एवढ्यात अण्णांचा आवाज आला, म्हणे पाऊस यायला लागला, ये लवकर इकडं. म्हणलं आता मी येऊन काय करू, काय पाऊस थांबणार आहे का मी आल्यावर? म्हणले गाडीवर टांग टाक आणि लवकर गुरा पाणी पाजून ये. म्हणलं आपका हुकुम सर आंखों पर. गाडीला किक मारायची तेवढ्यात पाऊस आला. म्हणलं आता बसा बोंबलत. गावाकडच्या पावसाचं बी लय अवघड काम आहे, मनात आलं की येतो आणि ध्यानात आलं की जातो. सगळं आवरूस तर आम्ही सगळे भिजलो. मम्मीला म्हणलं आपल्या ब्लॉग मध्ये जरा हाय हॅलो कर, म्हणजे लोक लाईक फॉलो करतील. संध्याकाळी इकडं गोडधोड करायचा कार्यक्रम चालू होता. अरे म्हणलं झालं का नाही, कवर वाट बघायला लावता. बाई म्हणली लाडूचं झालंय, हे बघ याच्यात साखर टाकली, गोड झालंय का बघ जरा टेस्ट करून. बाईला म्हणलं साखर टाकल्यावर गोड नाही होतं का, तिखट होतं का? बाई म्हणली अरे म्हणजे टेस्ट करून बघ. म्हणलं इकडे मम्मी मला शिकवत होती लाडू कसे करायचे, म्हणली लग्न झाल्यावर तुलाच करायचे. असो जे आहे ते बरं आहे. जेवताना जामुनचा बघूला दिसलं, मला थांबा इकडे द्या, आधी दोन चार वडून घेतो मग बघू काय. चला आजच्यासाठी एवढंच होतं, भेटू नेक्स्ट मध्ये, बाय बाय.